नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Trimurti ceramic and paints, Kalal बंधू यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स Jath, UltraTech सिमेंटचे एकमेव अधिकृत डीलर. आमच्याकडे सर्व बिल्डिंग मटेरियल व पेंट योग्य दरात मिळतील. Proprietor Ramesh Piraji Kalal and brothers, Hero showroom शेजारी, Jath. Messrs Gayatri medical store, Jat. आमच्याकडे सर्व प्रकारचे औषधे व सौंदर्य प्रसाधने योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र बाबागौडा पाटील, दगडी पुलाजवळ, जत. Jath twenty four न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष मन्सूर चाचा खतीब यांनी जिल्हाधिकाऱ्यापुढे मांडले नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा. यावेळी माजी मंत्री जयंतराव पाटीलसह शेकडो पदाधिकारी हजर होते.
बाधित झालेली पिकं. तेरा मे अ, पासून जत तालुक्याला सतत पाऊस आहे. अतिवृष्टी आणि तेरा मे पासून आज आहे या जत तालुक्यामध्ये पाऊस बंद. या ठिकाणी पाऊस.